रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. विठ्ठलाच्या पायी विट झाले भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी विट झाले भाग्यवंत. पाहताच होते दंग आज सर्व संत. पाहताच होते दंग आज सर्व संत. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी. धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठली ती होती माती, कोण तो कुंभार. कुठली ती होती माती, कोण तो कुंभार. घडविता उभा राही पहावे शंभर. घडविता उभा राही पहावे शंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनी या विटेवरी विठू भगवंत. पाहुनी या विटेवरी विठू भगवंत. दत्त म्हणे मन माझे होई येथे शांत. दत्त म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरुकृपा साधी येला मी आज हा सुपंथ. गुरुकृपा साधी येला मी आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. धन्यवाद.